महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी आज एक बाबासाहेबांचे गीत आपल्यासमोर सादर करीत आहे. हे गीत आवडल्यास माझ्या अरुणोदय यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक आणि शेअर करावे आणि ज्यांनी अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी फक्त एकदाच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करावे, ज्यामुळे माझे पुढील नवीन व्हिडिओसुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद. आल्या साऱ्या मिळूनी, आल्या साऱ्या मिळूनी नारी त्या येऊनी, गोळा होऊनी देती त्या झोका त्या बाळाला. 14 एप्रिलला महुला भीम जन्मला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. आल्या साऱ्या मिळूनी, आल्या साऱ्या मिळूनी नारी त्या येऊनी, गोळा होऊनी देती त्या झोका त्या बाळाला. 14 एप्रिलला महुला भीम जन्मला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. भीमा आईच्या आईच्या कुशीत हा बाळ आला, भीमा आईच्या आईच्या कुशीत हा बाळ आला. हर्ष झाला त्या रामजी पित्याला, हर्ष झाला त्या रामजी पित्याला. तारीख 14 एप्रिलला आनंदाने भरून पाळणा म्हणून, आनंदाने भरून पाळणा म्हणून हलविती तान्या बाळाला. 14 एप्रिलला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. महू गावात गावात हर्षाची पहाट साजे, महू गावात गावात हर्षाची पहाट साजे. बहुजनांचा एकच राजा, बहुजनांचा एकच राजा, एकच भीमराव साजे. राहिला लहानपणी बाहेर शाळेतुनी, राहिला लहानपणी बाहेर शाळेतुनी, तरी पूर्ण केले शिक्षणाला. 14 एप्रिलला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला.
भीमरूपाने रूपाने ही धरती ही नाहून गेली. याच दिवशी या जगात, याच दिवशी या जगात क्रांतीची फुले उमलली. भीमाच्या तेजाने जगती स्वाभिमानाने, भीमाच्या तेजाने जगती स्वाभिमानाने सांगे ठासून अरुण तुम्हाला. 14 एप्रिलला, 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. आल्या साऱ्या मिळूनी नारी त्या येऊनी गोळा होऊनी देती त्या झोका त्या बाळाला. 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. 14 एप्रिलला महुला भीम जन्मला. धन्यवाद.